नमस्कार मंडळी, तर मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर हे आहे पुणे एअरपोर्ट. पुणे एअरपोर्टमध्ये आत गेल्यानंतर सर्वात आधी आम्ही बोर्डिंग पास काढून घेतले. त्यानंतर आमचं चेकिंग वगैरे झालं, बॅग वगैरे चेक झाल्या. जवळजवळ 11:30पर्यंत आमचं हे सगळं आवरलेलं होतं आणि आमची फ्लाईट होती सकाळी 5 वाजताची. आमच्याकडे खूप वेळ होता, त्यामुळे Rajnandini बघा इथे ना हे लहान मुलांना खेळण्यासाठी छान घसरगुंड्या वगैरे असे खेळणी वगैरे आहेत, तर ती तिथं हे सगळं खेळत होती. आतमध्ये आमच्याकडे खूप वेळ होता आणि आमचा हा पहिलाच विमान प्रवास होता, त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड होतो. त्यानंतर फायनली आमची बोर्डिंग चालू झाली आणि हे बघा इतके खुश आहेत ना हे दोघेसुद्धा मस्त, आणि आम्ही दोघे खूप खुश होतो. फायनली आम्ही विमानामध्ये बसणार होतो. आजवरती आकाशात उडणारं विमान पाहिलं होतं, पण आज प्रत्यक्ष विमानामध्ये बसण्याची वेळ आली होती आणि त्यामुळे खूप छान वाटत होतं. Rajnandiniला तर खूपच आनंद झाला होता. आम्ही 2 विंडो सीट बुक केल्या होत्या आणि त्यावरती पृथ्वीराज आणि Rajnandini बसले होते. आम्ही त्यांच्या साईडला बसलो होतो. खूप छान वाटत होतं. फोटो वगैरे काढून घेतले, सगळे खूप आनंदात होतो आणि आता विमान उडण्याची उत्सुकता होती. पहिला अनुभव असतो ना विमानात बसण्याचा, तो काही वेगळा असतो. त्यानंतर आपण कित्येक वेळा विमानाने गेलो तर मग इतकं आपल्याला काही वाटत नाही, पण ज्यावेळेला आपण पहिल्यांदा विमानाने प्रवास करतो ना तो खूप छान वाटतो आणि अशी उत्सुकता लागते की कधी विमान उडणार आहे. आणि हे बघा, ही विंडो वरती करून बघत आहे. अजूनही आमचं विमान टेक ऑफ झालेलं नाही आणि आता फायनली हे टेक ऑफ होणार आहे. सीट बेल्ट लावून घेतले आणि फायनली आमचं विमान आकाशामध्ये उडालं. आणि खालून बघा इतकं छान व्ह्यू दिसत होता हा. सगळे अंधार असल्यामुळे लाईट्स खूप छान दिसत होत्या आणि खूप उंच असं हे विमान जातं आणि जे ढग असतात ना ते विमानाच्या वरतीही दिसतात आणि विमानाच्या खालीही दिसतात. खूप छान वाटतो तो नजारा बघण्यासारखा असतो. आणि ज्या वेळेला टेक ऑफ होतं विमान त्यावेळेला खूप अशी भीती वाटते थोड्या वेळासाठी. आणि मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा विमानाचा प्रवास करत असाल तर तोंडामध्ये चॉकलेट्स घ्या आणि कानामध्ये कापसाचे बोळे घाला, जेणेकरून आवाज असतो ना त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही. काही जणांना खूप त्रास होतो. कानामध्ये कापसाचे बोळे घाला आणि तोंडामध्ये चॉकलेट धरा, म्हणजे काहीही त्रास होत नाही. खूप छान वाटतो. आणि हे बघा, आम्ही आत्ता अमृतसरमध्ये पोहोचणारच आहोत. सकाळ झालेली आहे आणि हे बघा विमान आता काही वेळातच लँडिंग करणार आहे. हे सगळं ना अमृतसरमधील जे शेती आहे ना ते दिसत आहे. संपूर्ण इथे गव्हाची शेती केली जाते. तर हे बघा पूर्ण असा जो पिवळसर भाग दिसतोय ती संपूर्ण गव्हाची शेती आहे. आणि आता आम्ही अमृतसरमध्ये लँडिंग करणार आहे विमान. हा आमचा पहिला विमान प्रवास आम्हाला तर खूप जास्त आवडला, काहीही भीती वाटली नाही. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला.
पण काही लोकांना वाटतं की पहिल्यांदा आपण जर विमान प्रवास करत असू तर तो कसा असेल, आपल्याला भीती वाटेल. पण आम्हालाही तसंच वाटत होतं, पण काहीही होत नाही. उलट खूप छान वाटतं. आणि वरतून विमानातून जे आपण खाली घरं बघतोय खूप छान दिसतात. आपणही कधी तर आपल्या घराच्या टेरेसवरून असं विमान बघत असतो, खूप छोटंसं असं विमान दिसतं. तर आज फायनली आम्ही विमानातून ही घरं बघत आहोत, त्यामुळे खूप छान वाटत आहे. आणि खरं सांगते, श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे माझा हा विमान प्रवास खूप सुखकर असा झालेला आहे. आम्हाला काहीही त्रास झालेला नाही, खूप छान असं वाटलं आम्हाला विमानामध्ये. आणि खरंच स्वामी कृपेमुळे तुम्हालाही लवकरात लवकर असा छान विमानाचा प्रवास घडेल आणि तुम्हीही कुठेतरी विमानाने फिरायला जाल ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आणि फायनली विमानाचं लँडिंग झालेलं आहे अमृतसर एअरपोर्टवरती. आणि बघा, विमानातून ना असं उतरून लगेचच आपल्याला ना इथे एक अशी बस येते आणि त्या बसमध्ये बसून आपण एअरपोर्टच्या आतमध्ये जायचं असतं. तर हे बघा, खूप जवळचं अंतर असतं, पण आपल्याला अशी ही बस येते आणि आपण त्यामधूनच एअरपोर्टच्या आतमध्ये जायचं असतं. तर मी हे सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, छोटासा प्रयत्न आहे. कसा वाटला हे मला नक्की सांगा. तर आता आमच्या इथं बॅग्स घेण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने ना यावरून अशा ह्या बॅग्स येतात. ज्यावेळेला आपली बॅग येईल त्यावेळेला आपण ती घ्यायची आहे. आम्ही पुणे एअरपोर्टवरतीच ह्या आपल्या बॅग्स असतात त्या जमा होतात आणि डायरेक्ट आपल्याला त्या बॅग अमृतसरमध्ये आम्हाला ह्या मिळालेल्या आहेत. तर हे बघा, आमची बॅग इथं आलेली आहे. अजून आमच्या 2 बॅग्स यायच्या आहेत. सगळ्या बॅगा आम्ही घेतल्या आणि आता आम्ही एअरपोर्टच्या बाहेर निघालेलो आहोत. आमची कॅब येऊन थांबलेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत पंजाबला. हे बघा, सगळे खूप खुश आहेत, फ्रेश आहेत, अजिबात कोणालाही काही त्रास झालेला नाही आहे. आणि आता आम्ही एअरपोर्टच्या बाहेर निघालेलो भारी असं वाटत आहे.
एकदम
कॅबवाला आहे तो बाहेर येऊन थांबलेला आहे. आणि आता हे बघा, तुम्हाला मी बाहेरून एअरपोर्ट हे दाखवते. अमृतसर एअरपोर्ट अशा पद्धतीनं आहे. आणि लगेचच इथं आपण जे कॅब बुक करतो ते आलेले असतात, त्यामुळे आपल्याला कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. आणि फायनली आम्ही सगळ्या बॅग्स कॅबमध्ये ठेवल्या आणि आमची कॅब आता पंजाबकडे जायला निघालेली आहे. हे बघा, आणि इथले रस्ते आहेत ना सुपिरियल आहेत, खूप छान आहेत. म्हणजे खूप लांबचा प्रवास असला तरी तो एकदम सोपा होऊन जातो, कारण अजिबात रस्ते खराब नाही आहेत. आणि तुम्हाला सांगते, इथं मोठ्या प्रमाणामध्ये गव्हाची शेती केली जाते. हे बघा, गहू असे भरून पाठवले जातात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये गव्हाची शेती केली जाते. आणि आता आम्ही निघालो आहोत पंजाबला. तर अमृतसर ते पंजाब जवळजवळ 120 किलोमीटर काहीतरी होईल इतकं आहे. कमीत कमी आपल्याला 1.5 तास लागतात ह्या रस्त्याने जाण्यासाठी. रस्ते खूप छान आहेत. तर आमचा हा पहिला विमान प्रवासाचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि इथून आम्ही आता जाणार आहोत मनालीसाठी, तर तेही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे सगळे व्हिडिओ आवर्जून नक्की बघा. व्हिडिओ कसे झाले होते, तुम्हाला काय वाटलं ह्याबद्दल नक्की एक कमेंट करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.